हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. व्लॉगला तर सुरुवात केली आहे आणि तुम्हाला तर माहितच आहे, खूप दिवसानंतर मी आजकाल व्लॉग बनवते. झालं असं की तब्येत खराब आहे, तुम्हाला सांगितलं होतं, पण आता ठीक आहे. आणि तन्मय रेडी झाला आहे, मी रेडी झाले आहे, तनिष्का रेडी झाले आहे, आरोही रेडी झाले, सगळे रेडी झाले आहेत. कारण हे आहे की वडाळ्यामध्ये शिवशाहीची जत्रा लागलेली आहे, रातपाणे वगैरे सगळं आहे तिथे, तर तिथे चाललोत आम्ही. तर हे बघा, आरोही पण इकडे रेडी झाली आहे आणि तनिष्का बाहेर गेली आहे. तर मी आहे, रुपाली आहे, गणेश पण येतो बहुतेक, आणि अर्चना आहे, रोहिणी आहे. तर आमचा उद्याचा प्लॅन होता, अर्चनाचा, माझा आणि रोहिणीचा. उद्या शनिवारचा जायचा प्लॅन होता, पण अचानक परत ठरलं की शुक्रवारी जाऊया म्हणून. तर आज आम्ही चाललो आहे, म्हणजे आज शुक्रवार आहे. तर त्याच्यानंतर पण बघूया, जर कधी टाईम भेटला तर परत अजून एकदा जाऊया. तर आता सगळं झालं आहे, माझं आवरून झालं आहे. हा ड्रेस मी घातला आहे कॉडसेट, आणि तर हे पण आहेत, तर हे येतील तिकडे, कारण आम्हाला बसवायला वगैरे आणि लागतील हे सोबत, त्याच्यामुळे. तर चला, आज ट्युशनला सुट्टी केली आहे मॅडमच्या, म्हणून मॅडम खुश आहे. पहिली गोष्ट, यांना आज मी घेऊन जाणारच नव्हते कारण एक्झाम चालू आहे. पण झालं असं की उद्यापासून चार दिवस सुट्टी आहे शाळेला, त्याच्यामुळे मग म्हटलं की ठीक आहे, अभ्यास करायला वेळ आहे, म्हणून म्हटलं की चला, यांना घेऊन नाही गेलं तर मग काय उपयोग जायचा, त्याच्यामुळे म्हटलं की चला. हां, म्हणजे अगोदर ट्युशनच्या टीचरला विचारलं की घेऊन जाऊ का म्हणून, तर म्हणजे ठीक आहे, मग चला म्हटलं आता जाऊया सगळेच. तर निघालो आम्ही. आता यांनी तर बाईक आणली, बाईकमध्ये आम्ही बसणार नाही सगळे बाईकवर, गाडी आणली नाही मोठी, त्याच्यामुळे आम्ही बहुतेक टॅक्सीने जाऊ. आणि तिथे गेल्याच्यानंतर हे येतील आणि रोहिणी पण येणार आहे, अर्चना पण येणार आहे. त्याच्या अगोदर मी तिथे पोहोचते आणि मी तुम्हाला रस्त्यात भेटते आता. ओके, आम्ही निघालो आता जत्रेसाठी आणि तन्मय इकडे बसला, आरोही इकडे, तनिष्का पुढे बसल्या आणि एवढं ट्रॅफिक लागलं की किती वेळ झाला मी इथे गणेश नगरमध्येच आहे. तर खूप सगळं ट्रॅफिक आहे. आता पुढे जाईपर्यंत बहुतेक लागेल, त्याच्यानंतर मग राईटला गेल्यावर नाही लागणार. तर अर्चना तिथे येऊन थांबली, रोहिणी अजून पोहोचायची, रोहिणी तर अजून आलेलीच नाही. आणि रुपाली येणार होती तर तिचं कॅन्सल झालं, काहीतरी काम निघालं दिलं, त्याच्यामुळे तिने कॅन्सल केलं. म्हटलं ठीक आहे, तर आमचं आम्ही आहोतच मैत्रिणी मैत्रिणी. बरं झालं मुलांना घेतलं, कारण नंतर परत टाईम नाही भेटणार त्यांना, कारण एक्झाम चालू असल्यामुळे ट्युशनला सुट्टी देणार नाही ते सारखी सारखी. हां हां बस. सो फायनली आम्ही पोहोचलो इथं जत्रेत. बापरे, एक आरचे पुढं बस. अगं इकडे बसा ना.
अगं याला लॉक नाही का?
हे जा बस.
अरे तू तनिष्का, तू आत.
हा जा.
एक मिनिट उतर.
<laughs> अगं एवढा वर नको जाऊ, इकडे ये आणि इकडे खाली
खाली बसा जरा, खाली बसा.
ये इकडे रोज आरचे.
ए, इकडे श्रेया. ए, तुम्ही लोक वरती बसा, तुम्ही लोक वरती बसा.
नको नको, जा वरती तुम्ही. आरचे कॅमेरा पकड, मला बसूच तर. बाई आरचे
मला वाटते भीती.
सरक पण इकडं मच्छे.
ते पण लॉक लाव की त्याचं. ए श्रेया, लॉक लावते.
काय झालं हे?
हे काढायला येतंय की. हा कर धर.
थांब ना, लावू दे. पाय लांब जरा.
अगं पाय अडकला माझा.
अगं हे बसवणार कोण पण?
लॉक कर की. आई लय फिरते बाई. मी एवढ्यातच बसणार आहे आमची मला नाही बस.
गप आहे. मी आणि आरची याच्यात बसलोय.
मामी बसल्या.
अगं पण हे बसवणार कोण पॅक?
कुठं पॅक बसवाय? असंच आहे डब, असंच आहे.
कुठे गेला तो प्रिन्स?
पोरं कशी बसते ती बारकी. हा ए श्रेया, ते लॉक कर कडाने. हो इथे
हे नीट पकडा, नीट पकडा
नीट धरून बस.
तनू.
हे दुसऱ्यात बस.
हाँ ये उतर.
होय अरे या लॉक आहे का त्याला?
ये लॉक करने के लिए बोलो ना उनको. अरे घुमा रहे वो. ए उतर लवकर.
अंकल रुको, लॉकच नाही. पुढं बघ.
आई शपथ. आणि व्यवस्थित बसा तनिष्का पकडून. ए लॉक आहे आरचे.
मला माहित नाही, जा तिकडं.
<laughs> कत्रे तोंड तर नीट कर माझे. अहो भैया लॉक करो ना.
ए बाबा पडलं बिडलं तुझ्यावरच येईल.
अगं बघ
हो निघतोय बाई. फिरव की ती काय तर वर कर ना.
यार
हा हा आता कर. बोल आव नट आवळायचं.
कसा?
तूच आहे कडवला. तू पडले मी पडणार.
ए प्री, क्या नाम है, काय नाम है का? राहुल ना?
हम्म.
रा ये लॉक करने बोलना उनको. ये अगर निकलता है देख.
हे हे बाई वड पुढं, भीती वाटते अगं.
मैं बापरे. आरचे हे असं अलीकडे पकडून ठेवा. मी पकडून बसले आलो तरी पण घाबरून.
आता लोक
त्याच्यात फाटत नाही, याच्यात फाटते. ए आरचे इकडे बघ.
आता फोन आहे.
ए अगं त्या कपाशीत बसूयात ना आपण आता डिस्को मध्ये, त्यात काय होत नाही. नाही हो ना, ब्रेक डान्स मध्ये बसूया. चल. रोहिणीचा त्रास पत्ता नाही बाई.
काय म्हणा केलं?
कुठं ते फोन कुठं दुसरीकडे जात आहे फोन तिचा. हाय ए चंक्या हाय कर.
भीती वाटत नाही तुम्हाला
चल.
बाई, आत विजय लय
आता मी ए नाही होत, चल. कुठे गेला तो राहुल?
बघा.
ल
हे श्रुते, दुसऱ्याच्यात बस. लोक असेल त्यात, लोक असेल तिथं बस. पुढे बघ.
आपलं लावलं काय त्यांनी? ल
मला बारक्या ह्याच्यात बसायचंय.
<laughs>
ते बसणार मला.
इकडे बघ, सेल्फी काढूया. आमची आहे ना, ही कशातच बसायला तयार होत नाही. तर आता जबरदस्ती हिला याच्यात बसवलंय. अं, काय काय डिस्को मध्ये, डिस्को डान्स त्याच्यामध्ये.
डिस्को नाही ग, ब्रेक डान्स.
हा, ब्रेक डान्स, ब्रेक डान्स. मग ह्याच्यात बोलायचंच नाही, कानात सांगता डिस्को नाही का, ब्रेक डान्स. ब्रेक डान्स मध्ये आम्ही बसलेलो आहेत. तर पाठीमागून लाईट आहे, त्याच्यामुळे चेहरा थोडासा अंधक अंधक दिसतोय, पण ठीक आहे. रोहिणी अजून नाही आली गो.
साडेनऊ झाले, ते येत नसते, जाते ती. फोन करी बघ.
विजया दीदी.
पकडा नीट.
फार काय झालं
हे वाजू नको, गप्प बस आता फोन.
तुला? मला वाटतं रोहिणी फोन करायली.
ए बाबा, थांबव. अवसान गळ्यात काय तर. ए बस. ओ.
इकडं बघ. ओय, ओय, ओय.
अरे, तेरे को डर नहीं लगता? डर नहीं लगता?
झालं झालं झालं. आहा.
अगं, रोहिणी करायला लागली आपण.
रोहिणीच तुला फोन यायला मारलंच बघ.
हॅलो.
तर तन्मय पण बसलाय मोठ्या पाळण्यामध्ये. हा आम्ही सगळे
तुझी रिएक्शन बघणार का माझी?
चालू झालाय. बापरे. अरू घाबरायचं ना, खाली बघूच नको.
दोन दोन हातात माझ्या फोन आहे, आता तिचा मग फोन पकडा. मग मी कुठे पकडणार काही सांगा मला.
युट्यूब ब्लॉग बनवते. हा विव आहे. मी परत एकदा राजपाळण्यात बसली आहे हिनी सोबत, कारण ही आत्ता आली आहे त्याच्यामुळे. मी अगोदर बसली होती पण परत डबल हिच्यामुळे मला बसावं लागतंय. हा
अर्चिता कुठे दिसते?
आणखी तिकडे
घाबरून बसली बघ.
दगड तुझा काढ. किती वेळ झाला, सात वाजल्यापासून आम्ही हिची वाट बघतोय आणि आत्ता आली आहे. तुझा काढते हा.
तुझा काढणार ओरडताना.
<laughs>
माझे मला पकडा.
हा.
साचे मुले तुझ्यात पकडा.
तर आम्ही तिघी जणी, म्हणजे ही तर भेटत असते पण ही लांब गेली आहे राहायला आमच्यापासून. जवळजवळ मला वाटतं एक ते दीड वर्षांनी ही भेटली आहे.
तीन वर्ष तीन वर्ष
किती तर अगं हिच्या घरी आपण भेटलेलो तेव्हाच ना लास्ट आरचे, हिच्या घरी भेटला दोन ना अडीच वर्ष झाले असतील.
दोन वर्ष दोन वर्ष दोन वर्ष बरं ठीक आहे, चल तू म्हणेल तसं.
बरं ही बोलते दोन वर्ष, दोन वर्ष झालं आम्ही भेटलो नाही, त्याच्यानंतर आत्ता आम्ही भेटलोय. तर आता मी बसले होते सगळ्या ह्याच्यात, हिच्यासोबत मला त्या राजपाण्यात पण बसावं लागलं. आता आम्ही त्या बोटीत बसणार आहे आम्ही दोघीच. तर कोणी असेल तर ठीक आहे, ना तर आम्ही दोघीच बसणार आहे. जातोय आता बसायला, ठीक आहे. हे आम <laughs>
असं नाही केलं भाऊजी ना मग घरी असं असं.
कुत्रे काय काय
मी म्हणते हिला
आमची शाखा इकडे आहे. तुमची शाखा कुठे आहे?
आमची शाखा शाखेचा पत्त्या नाही आमच्या.
नाही हो.
कधीतरी भेट होते, रील मध्ये बघत आहे. बाकी कुठे भेट होते? थांबणार आहे तू?
म्हणून म्हटलं दोन्ही रील स्टार तुझी बहीण आहे मी.
नाही, ही काय बोलते? अगं ही पाव पाव
आता कसलं पाव.
अवघड आहे.
चलो चला बोल.
अरे तुमची शाखा आली, तुमची शाखा आली.
कुठे आहे राहुल दादा? चला राहुल दादा कुठे आहे बघ.
चल आता परत हा बसूया तिथं, बसून बघू, बसून बनवू. त्या परत त्या घोड्यात बसायला चालले मी हिच्यासोबत. नाही गो बसले अगं फुल झाले, चल परत तिथे हे होईल, चल चल लवकर.
ए चलो ए विहान
राहुल फुल हो गए, चलो
माझं जायचं टायमिंग झालं विजू माहिती का?
जाऊ दे, उशिरा जा.
इशारे आले इशारे.
इशारे पतिदेव के इशारे. हा ही लांब राहते ना जरा, आणि तिकडून दादरला आलेली, मग तिथून उशीर झाला तिला आणि दवदव खूप झाली तिची आज, त्याच्यामुळे.
झोपत आली जल्दी आओ.
अरे रुक ना बाबा, बोला ना. मी आणि रोहिणी आता बसलोय. काय बोलतात का ह्याला? घोडा घोडा घोडा. आम्ही घोड्यात बसलोय,
खूप बोलतो ना हे. हाय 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 हाय.
मजा येते. हा
कुछ ज्यादा टाइम नहीं लगेगा.
नहीं,
वो वो होगा.
हाँ ऊपर तक जाता है.
आ, आ, मुझे ए थांब, इकडून लय भारी व्ह्यू येते.
नहीं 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 नहीं, ज्यादा ऊपर नहीं, ज्यादा ऊपर नहीं, ज्यादा ऊपर नहीं, ज्यादा ऊपर नहीं जाता.
जाना है.
इधर से जाता है फिर वापस आता है, ठीक है?
मजा आएगा,
हाँ इधर तक जाएगा फिर वापस आएगा, ओके ना?
मजा आएगा, पर थोड़ा सा डर लगेगा.
हाँ.
मुझे बहुत डर लगता है.